पेन्शन मामा म्हणून राज्यभर सुपरिचित असणारे संजय सोनार, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे आरोग्य विभाग प्रमुख, यांनी बारा डिसेंबर रोजी होणाऱ्या नागपूर येथील पेन्शन जनक्रांती महामोर्चासाठी दिनांक दोन डिसेंबर पासून जळगाव येथून आपल्या पेन्शन यात्रेस सुरुवात केली आहे. त्यांची ही पेन्शन यात्रा वीस जिल्ह्यामधून जाणार आहे. पूर्ण राज्यभरातून त्यांना उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. जागोजागी पेन्शन फायटर्स त्यांचे उत्साहात स्वागत करताना दिसत आहे.
पेन्शन, जुनी पेन्शन नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची. चला, जय महाराष्ट्र.
बारा डिसेंबरचा नागपूरचा अधिवेशन अतिशय भव्य दिव्य स्वरूपाचा करून आपल्याला पेन्शन मिळून घेतल्याशिवाय राहायचंच नाही. आणि या ठिकाणी मी एवढं बोलतो की संजय सोनार मामा, तुम्ही जे ही रॅली काढताय, ही तुमची रॅली आणि आपली पूर्ण पेन्शन संघटना आणि सगळ्या कर्मचाऱ्याची पेन्शन ही आपण घेतल्याशिवाय स्वस्त बसायचं.